नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krishi Saathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि सध्याच्या नाजूक विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे कांद्याचे भाव. जानेवारीचा शेवटचा आठवडा सुरू झालाय आणि आपल्या सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात एकच धाकधूक आहे, डोळ्यासमोर चिंता आहे. बाजारात असं अचानक काय घडलं की भाव इतके कोसळायला लागले? तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रश्नाच्या अगदी मुळापर्यंत जाणार आहोत. बाजाराची प्रत्येक हालचाल समजून घेऊ, जेणेकरून आपल्याला एक योग्य आणि पक्का निर्णय घेता येईल. पुढे जाण्याआधी Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असे माहितीपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील. आणि हो, या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी असलेला आज प्रत्येक शेतकऱ्याला सतावणारा प्रश्न म्हणजे, या पडत्या भावामध्ये आपण आपला कांदा विकावा की अजून थांबायचे? हा एक साधा प्रश्न नाहीये. ह्या एका निर्णयावर आपल्या हजारो शेतकऱ्यांची वर्षभराची मेहनत आणि घराचं भविष्य अवलंबून आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण थेट आकडेवारी आणि बाजाराचा कल काय सांगतोय ते समजून घेऊया. तर मग सुरू करूया हे भाव घसरणीचं कोडं सोडवायला. बाजारात सध्या जी परिस्थिती आहे ती का आणि कशी निर्माण झाली हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. म्हणजे अगदी मागच्या आठवड्याच्या आकड्यांपासून सुरुवात करूया. मागच्या आठवड्याची गोष्ट.
तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या बाजारपेठांमध्ये कांद्याला सरासरी भाव मिळत होता 1391 रुपये प्रति क्विंटल. आता तुम्ही म्हणाल, हा काही खूप मोठा किंवा समाधानकारक भाव नव्हता, आणि ते खरं आहे, पण तरीही एक किमान आधार होता. शेतकऱ्यांच्या मनात एक अपेक्षा होती की चला, याच्या खाली तरी भाव जाणार नाहीत.
पण या आठवड्यात काय घडलं? तोच सरासरी भाव घसरून थेट 1348 रुपयांवर येऊन पोचला. आता वरवर पाहता हा फरक फक्त 43 रुपयांचा वाटेल, पण बाजाराच्या भाषेत सांगायचं झालं तर हा एका मोठ्या वादळाचा संकेत आहे. ही घसरण केवळ पैशांची नाही, तर ही बाजारातल्या आत्मविश्वासाची घसरण आहे. खरेदीदारांना संकेत मिळतो की माल भरपूर आहे, त्यामुळे भाव अजून पडू शकतात. आता ही आकडेवारी तर खरोखरच आपले डोळे उघडणारी आहे. ही परिस्थिती किती गंभीर आहे हे तुम्हाला तेव्हा कळेल जेव्हा आपण यंदाच्या भावाची तुलना थेट गेल्या वर्षीच्या भावांशी करतो. हा चार्ट बघा. नाशिक, पुणे, सोलापूर यांसारख्या महाराष्ट्राच्या प्रमुख बाजारपेठांमध्ये गेल्या वर्षी ह्याच काळात जे भाव होते त्याच्या तुलनेत यंदाचे भाव जवळजवळ 40 ते 50% खाली आले आहेत. म्हणजे भाव अक्षरशः अर्ध्यावर आले आहेत. ही काही किरकोळ चढउतार नाही, ही एक खूप मोठी दरी आहे. मग प्रश्न पडतो की अचानक असं काय घडलं? बाजारात अशी कोणती गोष्ट झाली की भाव इतक्या मोठ्या प्रमाणात कोसळले? या प्रचंड भाव घसरणीमागे एक आणि एकच मुख्य कारण आहे, आणि ते म्हणजे बाजारात अचानक झालेली मालाची प्रचंड गर्दी. सोप्या भाषेत सांगायचं तर बाजारातली आवक प्रमाणापेक्षा खूप जास्त वाढली आहे. चला, आता आपण हे समजून घेऊया की ही आवक इतकी का वाढली, यामागची नेमकी कारणं तरी काय आहेत?
बाजाराच्या भाषेत आवक म्हणजे काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर दररोज विक्रीसाठी बाजारात किती माल येतोय त्याचा हिशोब. सध्या झालंय काय की बाजारात कांद्याची आवक इतकी वाढलीय की मागणी आणि पुरवठ्याचं जे साधं गणित असतं ते पूर्णपणे कोलमडून गेलंय. आणि बाजाराचा नियम सरळ आहे, जेव्हा पुरवठा मागणीपेक्षा खूप जास्त होतो तेव्हा भाव खाली येण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. खरेदीदाराकडे पर्याय खूप असतात, त्यामुळे तो भाव पाडून मागतो.
आता ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे ना, ती काही एका रात्रीत झालेली नाहीये. हे एक दुष्टचक्र आहे जे या 5 टप्प्यांमधून आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसतं. बघा, पहिलं काय झालं? काही कारणांमुळे कांद्याच्या काढणीला उशीर झाला. दुसरं, त्याचा परिणाम काय झाला? अनेक शेतकऱ्यांचा माल काढणीला एकाच वेळी आला आणि तो बाजारातही एकाच वेळी पोहोचला. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा जो लाल कांदा आहे तो नाशवंत असतो, तो जास्त काळ टिकत नाही. चौथं, त्यामुळे झालं काय? शेतकऱ्यांवर आपला माल लगेचच्या लगेच विकण्याची एक प्रकारची सक्ती झाली. आणि या सगळ्याचा थेट परिणाम काय? पाचवा टप्पा म्हणजे बाजारातल्या भावांवर प्रचंड दबाव आला आणि भाव कोसळले.
आणि हेच या सगळ्या समस्येचं मूळ आहे. सध्या बाजारात जो लाल कांदा येतोय त्याची पात साधारणतः पातळ असते, त्यात पाण्याचं प्रमाणही जास्त असतं. त्यामुळे तो जास्त काळ टिकणारा नाही. तो जर साठवून ठेवला तर खराब होण्याची, सडण्याची भीती जास्त असते. त्यामुळेच तज्ज्ञ पुन्हा पुन्हा सांगतायत की हा कांदा साठवून ठेवण्यासारखा नाही, हा थांबवण्याचा मालच नाही.
चला, आत्तापर्यंत काय झालं ते आपण पाहिलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की पुढे काय होणार? 31 जानेवारीपर्यंत बाजाराची दिशा साधारणपणे कशी राहील याचा अंदाज घेण्यासाठी आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या विभागांनुसार बाजाराचं विश्लेषण करूया. ही स्लाईड आपल्याला पुढच्या काही दिवसांचं एक स्पष्ट चित्र देते. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागांमध्ये परिस्थिती कशी असेल याचा हा एक अंदाज आहे. कुठे भावावरचा दबाव कायम राहील आणि कुठे भावाला थोडाफार आधार मिळू शकतो हे यातून कळतं. चला, आता प्रत्येक विभागाची परिस्थिती थोडी अधिक विस्ताराने समजून घेऊया.
सुरुवात करूया नाशिक आणि अहमदनगरपासून. हे दोन जिल्हे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे कांद्याचे गडच आहेत. पण सध्या इथेच परिस्थिती सर्वात गंभीर आहे, कारण इथल्या बाजारपेठांमध्ये आवक इतकी प्रचंड आहे की व्यापाऱ्यांसमोर अक्षरशः मालाचे ढीगच्या ढीग पडलेत. त्यांच्याकडे निवडायला इतके पर्याय आहेत की ते साहजिकच भाव पाडून मागत आहेत. त्यामुळे इथे भावात मोठी वाढ होण्याची शक्यता जवळपास नाहीच. भाव एकतर स्थिर राहतील किंवा दबावातच राहतील अशी चिन्ह आहेत.
याच्या अगदी उलट चित्र आपल्याला विदर्भ, पुणे आणि मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये आणि त्यांच्या आसपासच्या बाजारपेठांमध्ये दिसतंय. इथे काय होतंय तर इथली स्थानिक मागणी खूप मजबूत आणि स्थिर आहे. म्हणजे हॉटेल्स, घरगुती वापर यासाठी कांदा सतत लागतो आणि तुलनेने बाहेरून येणारी आवक मर्यादित आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर इथे खाणारे जास्त आणि विकायला येणारा माल कमी. त्यामुळे इथल्या बाजाराला एक आधार मिळतो आणि भाव अचानक कोसळण्याची शक्यता खूप कमी आहे.
तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय निष्कर्ष काढायचा? एक गोष्ट स्पष्ट आहे, हा जो येणारा आठवडा आहे तो खूप महत्त्वाचा आणि सावधगिरीचा असणार आहे. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊन चालणार नाही.
आणि पुन्हा एकदा आपण त्याच मूळ प्रश्नावर येतोय. ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करता हा लाल कांदा साठवून ठेवणं खरंच व्यवहार्य आहे का? भाव वाढतील या आशेवर थांबून आपण धोका तर पत्करत नाही ना?
बघा, सगळी आकडेवारी आणि बाजाराचा अभ्यास एकच गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगतोय, सध्या बाजारात असलेला लाल कांदा हा जास्त काळ टिकणारा नाही. त्याला साठवून ठेवण्याचा मोह झाला तर तो खराब होऊन अक्षरशः पाणी होऊ शकतो. याचा अर्थ काय, तर आज जे काही थोडेफार पैसे मिळत आहेत ते सुद्धा गमावण्याचा मोठा धोका आहे. त्यामुळे हा माल योग्य वेळ बघून विकून टाकणं यातच शहाणपणा आहे. आणि म्हणूनच या आठवड्यातला सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे, भाव वाढतील या एकाच आशेवर डोळे झाकून थांबण्यापेक्षा आणि नुकसान करून घेण्यापेक्षा आपल्याजवळच्या बाजाराचा रोज अभ्यास करून आवक कशी आहे हे पाहून योग्य वेळी विक्रीचा निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, या आठवड्यात साठवणुकीपेक्षा तुमची रणनीती अधिक मोलाची ठरणार आहे. अर्थात माल तुमचा आहे, मेहनत तुमची आहे, त्यामुळे अंतिम निर्णय तुमचाच असेल. आमचं काम फक्त तुमच्यापर्यंत योग्य माहिती आणि विश्लेषण पोहोचवणं आहे, जेणेकरून तुमचा निर्णय अधिक पक्का आणि माहितीपूर्ण असेल. कृषी साथीसोबत जोडलेले रहा. धन्यवाद.